नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली तीन हजार दोनशे नव्वद क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव आवकाली तीन हजार चारशे एकावन्न क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवकाली चारशे चौदा क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवकाली बेचाळीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये जात आहे. चिंचवड कांदा. पुढील बाजार समिती पुणे आवकाली सतरा हजार तीनशे सत्तावन्न क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास.